नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण अगदी वृद्धत्वाकडे जी लोक जात आहेत किंवा साठीनंतर लोकांना अंधुक दिसायला सुरुवात होते हे तर माहीत आहे आपल्याला, पण हल्लीच्या काळामध्ये अगदी लहान मुलांपासूनच हे आजार सुरू झालेले आहेत. तर याचं कारण काय आहे? आपली सध्याची जी लाईफस्टाईल आहे त्याच्यामुळे बरेच प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्यातल्या त्यात मोबाईल बघणं, TV बघणं याच्यामुळे सुद्धा डोळ्यांचे भरपूर प्रमाणामध्ये आजार उद्भवत असतात. मग लहानांपासून तर अगदी वृद्ध व्यक्तींपर्यंत हे डोळ्यांचे आजार होत असतात. तुम्ही डोळ्यांसाठी गाजर खाण्याबद्दल तर ऐकलं असेल, पण ही गोष्ट तुम्हाला कोणीही सांगितली नसेल, तुमच्या डॉक्टरांनी नाही किंवा डोळ्यांचे विटॅमिन्स विकणाऱ्या कंपन्यांनी सुद्धा नाही. जर मी तुम्हाला असं सांगितलं की तुमच्या डोळ्यांसाठी सर्वात शक्तिशाली उपाय कोणत्याही गोळीमध्ये किंवा शस्त्रक्रियेमध्ये किंवा चष्म्यामध्ये नाही, तर तो खरा संपूर्ण बियांमध्ये लपलेला आहे. अगदी लहान, स्वस्त, जवळजवळ प्रत्येकाने दुर्लक्षित केलेल्या पण धक्कादायक विज्ञानाचा आधार असलेल्या बिया. आणि ही गोष्ट तुम्हाला चकित करेल, 99% ज्येष्ठ नागरिकांना या बिया काय करू शकतात हे आधीच सांगितलं जात नाही. एका क्लिनिकल स्टडीमध्ये असं आढळून आलं आहे की या व्हिडिओमधील तिसऱ्या क्रमांकाच्या बियांमुळे मॅक्युलर म्हणजेच डोळ्याच्या पडद्यामागील भागाची जाडी 32% सुधारली, ज्यामुळे वार्धक्यामुळे येणाऱ्या अंधत्वाला कारणीभूत ठरणारे नुकसान रोखण्यास मदत झाली. दुसऱ्या एका बिईमुळे डोळ्यांच्या पडद्याला होणारा रक्तपुरवठा वाढतो, सूज कमी होते आणि ऑप्टिक नर्वचे संरक्षण होते असं दिसून आलं आहे. तरीही तुम्हाला याबद्दल टीव्हीवर एक शब्दही ऐकू येणार नाही. का? कारण ते खूप प्रभावीपणे काम करतं आणि त्यासाठी जवळजवळ काहीच खर्च येत नाही. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा पडदा दूर सारत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्या दृष्टीचे आणि रेटिनाचे संरक्षण करण्यासाठी अशा शक्तिशाली बिया शोधून काढाल ज्यांना कमी प्रभावी ते जास्त प्रभावी अशा क्रमाने मांडलं आहे. या बिया विज्ञानावर आधारित आहे, ज्येष्ठांसाठी सुरक्षित आणि रोजच्या आहारामध्ये समाविष्ट केल्यास जीवन बदलणाऱ्या आहेत. या व्हिडिओमधील माहिती खऱ्या क्लिनिकल संशोधनावर आधारित आहे, परंतु त्याआधी तुम्हाला एक नम्र विनंती आहे. आपण सुरुवात करण्यापूर्वी तुमचं वय किती आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही आज या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि तुम्ही मायबोली मराठी News या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. आता सुरुवात करूया 7 नंबरपासून. ही बी लहान आहे, दुर्लक्षित आहे आणि योग्यरित्या कशी वापरायची हे माहीत असल्यास आश्चर्यकारक प्रभावी आहे.
नंबर 7ची बी आहे भोपळ्याच्या बिया, पंपकिन सीड्स. जर तुम्हाला डोळे कोरडे पडणे, रात्री अंधुक दिसणं किंवा प्रकाशाचा त्रास होणं अशा समस्या जाणवत असतील तर तुमच्या शरीरामध्ये झिंकची कमतरता असण्याची दाट शक्यता आहे. आणि जगात झिंकचा सर्वात समृद्ध नैसर्गिक स्रोत म्हणजे भोपळ्याच्या बिया. या लहान हिरव्या बिया दिसायला साध्या असल्या तरी त्यात पौष्टिक घटकांचा खजिना आहे. तो तुमच्या रेटिनाच्या संरक्षणासाठी आणि अंधारात जुळवून घेण्याची डोळ्यांची क्षमता सुधारण्यासाठी शांतपणे महत्त्वपूर्ण ठरतो. न्यूट्रिएंट्स या जर्नलमध्ये प्रकाशित 2020च्या अभ्यासानुसार व्हिटॅमिन ए रेटिनापर्यंत पोहोचवण्यासाठी झिंक आवश्यक आहे, जे मेलॅनिन हे एक रंगद्रव्य आहे जे तुमच्या डोळ्यांचं संरक्षण करतं. ज्या ज्येष्ठांमध्ये झिंकची कमतरता असते त्यांना अनेकदा कमी प्रकाशामध्ये पाहण्यास अडचण येत असते. त्यांची दृश्य प्रक्रिया मंदावते आणि मॅक्युलामध्ये म्हणजेच रेटिनाच्या मध्यभागी असलेला लहान भाग जो तीक्ष्ण दृष्टीसाठी जबाबदार आहे, तर त्यामध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो. भोपळ्याच्या बियांमध्ये प्रति 28 ग्रॅम सुमारे 7 मिलीग्रॅम झिंक असतं, ज्यामुळे त्या सर्वाधिक झिंक डेन्स वनस्पतीजन्य पदार्थांपैकी एक ठरतात. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्यात असलेल्या इतर पोषक तत्वांचं संतुलन. त्या व्हिटॅमिन ईने समृद्ध आहेत, जे डोळ्यांची सूज कमी करते. ल्युटिनने सुद्धा जो वार्धक्यामुळे होणारा दृष्टीऱ्हास आहे तो कमी करतो असं सिद्ध झालं आहे. 2018मध्ये 1000हून अधिक ज्येष्ठ नागरिकांवर केलेल्या क्लिनिकल ट्रायलमध्ये असं आढळून आलं आहे की ल्युटिन आणि झिंकचं सेवन एकत्र वाढवल्यास 5 वर्षांमध्ये एज रिलेटेड मॅक्युलर डिजेनरेशन वाढ 25% पर्यंत कमी झाली आहे. भोपळ्याच्या बिया वापरण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्या कच्च्या आणि न खारवलेल्या खाणं. उच्च तापमानामध्ये भाजल्याने त्यातील काही नाजूक अँटीऑक्सिडंट्स नष्ट होऊ शकतात. त्यांना रात्रभर भिजवून नंतर कमी आचवर वाळवून किंवा हलकं भाजून लगेच खाऊन पहा. तुम्ही त्यांना दळून सकाळी ओटमील किंवा दह्यामध्ये घालूनही खाऊ शकता. ज्या ज्येष्ठांना पचनाचा त्रास आहे त्यांनी भोपळ्याच्या बियांची पेस्ट किंवा बटर वापरल्यास पोषक तत्वे अधिक चांगल्या प्रकारे शोषली जाऊ शकतात. दिवसातून फक्त 2 मोठे चमचे कालांतराने एक अर्थपूर्ण फरक घडवू शकतात. तुम्हाला लगेच बदल जाणवणार नाही, पण त्या तुमच्या रेटिनाला तो नक्की जाणवेल. आता 6व्या क्रमांकाकडे जाऊया. 6वी बी आहे ही कदाचित मसाल्याच्या डब्यामध्ये आधीच लपलेली आहे, ती म्हणजे बडीशेप. जर जेवणानंतर तुमचे डोळे अनेकदा कोरडे, थकलेले किंवा किंचित सुजलेले तुम्हाला वाटत असतील तर तुम्ही तुमच्या रक्तातील साखरेच्या अनियंत्रणामुळे होणाऱ्या कमी दर्जाच्या सुजेशी सामना करत असाल आणि बडीशेप तुमचं गुप्त शस्त्र ठरू शकतं.
या लहान आणि छोट्या छोट्या बिया अनेकदा आपण दुर्लक्षित केल्या आहेत. मसाल्याच्या डब्यामध्ये शांतपणे पडून असतात ह्या, पण त्यांच्यामध्ये शक्तिशाली संयुगे असतात जी केवळ पचनालाच नाही तर डोळ्यांना सुद्धा पोषण देणाऱ्या सूक्ष्म रक्तवाहिन्यांच्या प्रणालीलाही आधार देतात. वृद्ध डोळ्यांसाठी सर्वात धोकादायक गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे मायक्रोव्हॅस्क्युलर डॅमेज, जिथे रेटिनाच्या मागे असलेल्या ज्या लहान रक्तवाहिन्या कडक, अरुंद किंवा मग ब्लॉक होतात. बडीशेपमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे एकत्र मिळून ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसचा सामना करतात आणि डोळ्यांच्या नसांमधील दाबसुद्धा कमी करतात. Journal of Ocular Pharmacology and Therapeutics मधील 2020च्या अभ्यासानुसार बडीशेपच्या अर्काने काचबिंदूची सुरुवातीची लक्षणं असलेल्या प्राण्यांच्या मॉडेल्समुळे डोळ्यांतील दाब आणि रक्तप्रवाह सुधारण्यास मदत केली आहे. त्याहूनही आश्वासक बाब ही आहे, संशोधकांना असं आढळलं की त्यांच्या अँटीऑक्सिडंट क्रियेमुळे फक्त 2 आठवड्यांच्या वापरात रेटिनाचे नुकसान 30%पेक्षा जास्त कमी झाले आहे. बडीशेपमध्ये ॲनेथॉल नावाचं वनस्पती संयुग देखील असतं, ज्यात दाहक विरोधी गुणधर्म असतात आणि त्याचा संबंध डोळ्यांची सूज कमी करणे आणि अश्रूंचे उत्पादन सुधारण्यासाठी जोडला गेला आहे. कोरड्या डोळ्यांनी किंवा सौम्य दृष्टीच्या त्रासाने ग्रस्त झालेल्या ज्येष्ठांसाठी हे फार महत्त्वाचं आहे. बडीशेप वापरण्याचा एक व्यावहारिक मार्ग म्हणजे जेवणानंतर एक चमचा बडीशेप गरम पाण्यात टाकून सौम्य चहा बनवणे. हे केवळ पचनास मदत करत नाही तर बायो ॲक्टिव्ह संयुगे कार्यक्षमतेने शोषून घेण्यासही मदत करते. काही ज्येष्ठ तर तोंडाच्या ताजेपणासाठी आणि डोळ्यांच्या फायद्यासाठी बडीशेप कच्चीच चघळतात. तुम्ही ती कशीही घ्या, सातत्य महत्त्वाचं आहे. अधूनमधून वापरण्याऐवजी दररोज थोड्या प्रमाणामध्ये घेतली तर ते चांगलं असतं. काही आठवड्यांमध्येच अनेक लोकांना डोळ्यांचा ताण कमी झाल्याचं जाणवतं, विशेषतः स्क्रीन टाईम किंवा मग कमी प्रकाशामध्ये वाचन करत असाल तर. पुढे आहे पाचव्या क्रमांकाची बी, जी यापूर्वी तुम्ही खाल्ली असेल पण चुकीच्या स्वरूपामध्ये. ती म्हणजे सूर्यफुलाची बी, सनफ्लावर सीड्स. तुम्ही कदाचित सूर्यफुलाच्या बिया यापूर्वी खाल्ल्या असतील, कदाचित नाश्त्यात किंवा मग सॅलडमध्ये टाकून, पण बहुतेक लोक त्या भाजलेल्या, खारवलेल्या आणि त्यांच्या सर्वोत्तम पोषक तत्वांना काढून टाकलेल्या स्वरूपामध्ये खातात. 60 वर्षांवरील ज्येष्ठांसाठी कच्च्या सूर्यफुलाच्या बिया डोळ्यांची सूज कमी करण्यासाठी सर्वात शक्तिशाली पदार्थांपैकी एक असू शकतात. विशेषतः जेव्हा मॅक्युलाचे संरक्षण करण्याचा प्रश्न येतो. डोळ्याचा हा भाग तुमच्या तीक्ष्ण केंद्रीय दृष्टीसाठी जबाबदार असतो, ज्या प्रकारची दृष्टी तुम्ही वाचवण्यासाठी, गाडी चालवण्यासाठी आणि चेहरे ओळखण्यासाठी वापरता. जसजसे आपले वय वाढते तसतसं फ्री रॅडिकल्सना रेटिनाचे नुकसान करण्याची परवानगी दिल्यास ती केंद्रीय दृष्टी वेगाने कमी होऊ शकते. सूर्यफुलाच्या बिया ज्या आहेत त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणामध्ये असतं.
जो तुमच्या डोळ्यांतील पेशींना ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून वाचवतो. खरं तर नॅशनल I इन्स्टिट्यूटद्वारे अर्थसहाय्यित एज रिलेटेड I disease स्टडीनुसार इतर पोषक तत्वांसह व्हिटॅमिन ईच्या उच्च डोसमुळे उच्च जोखीम असलेल्या व्यक्तींमध्ये मॅक्युलर डिजनरेशन वाढ 25%ने कमी झाली आहे. पण इतकंच नाही, सूर्यफुलाच्या बियांमध्ये सेलेनियम, झिंक आणि कॉपर हे तीन आवश्यक ट्रेस मिनरल्स देखील असतात, जे पडद्यामागे राहून रेटिनाच्या ऊतींचे संरक्षण करतात, लेन्सची स्पष्टता टिकवतात आणि रक्तवाहिन्यांची नाजूकता कमी करण्यासाठी काम करतात. अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये या खनिजांची कमतरता असते आणि त्याचा परिणाम केवळ दृष्टी कमी होणं एवढाच नाही होत, तर अंधुक दिसणं असेल, रात्रीच्या वेळी लक्ष केंद्रित करण्यात अडचण असेल आणि प्रकाशाची संवेदनशीलता यासारखी लक्षणेही दिसत असतात. हे फायदे मिळवण्यासाठी गुरुकिल्ली म्हणजे कच्च्या, न खारवलेल्या सूर्यफुलाच्या बिया. दिवसातून फक्त एक लहान आपली मूठभर, म्हणजे सुमारे 28 ग्रॅम असतात त्या, तुमच्या दैनंदिन व्हिटॅमिन ईच्या गरजेपैकी जवळपास निम्मी गरज त्या पुरवतात. तुम्ही त्यांना स्मूदीमध्ये दळून घालू शकता, साध्या घट्ट दह्यावरती भुरभुरू शकता किंवा मग ओटमीलमध्ये घालू घालू शकता. काही ज्येष्ठ त्यांना घरगुती सीड बटरमध्ये मिसळतात किंवा चिया किंवा जवसामध्ये मिसळून पोषक तत्वांनी युक्त डोळ्यांना आधार देणारे स्नॅक्स बनवतात. आता चौथ्या क्रमांकाची जी बी आहे ती बी म्हणजे तुमच्या रेटिनाला आधार देते आणि त्याचवेळी तुमच्या रक्तातील साखरसुद्धा नियंत्रित करते, ती म्हणजे चिया सीड्स. जर तुम्ही 60 वर्षांवरील असाल आणि जेवणानंतर तुम्हाला अंधुक दिसत असेल, तुमचं लक्ष केंद्रित करण्यास अडचण निर्माण होत असेल किंवा मग प्रकाशाची संवेदनशीलता यासारख्या समस्यांशी सामना करत असाल, तर यामागे अस्थिर रक्तातील साखर आणि डिहायड्रेशन हे दोन प्रमुख कारणं असू शकतात, जे डोळ्यांच्या नुकसानीस कारणीभूत ठरतात. चिया बिया दुहेरी संरक्षण देतात. या लहान काळ्या बिया omega 3 फॅटी ॲसिड्सने, विशेषतः ALA, alpha linolenic ॲसिडने भरलेल्या असतात, ज्याला तुमचं शरीर DHAमध्ये रूपांतरित करतं. DHA हे रेटिनामध्ये आढळणारे अत्यावश्यक फॅट आहे. तुमच्या डोळ्यांतील 60% फोटोरिसेप्टर पेशी DHAने बनलेल्या असतात आणि DHAची कमी पातळी थेट मॅक्युलर डिजनरेशन आणि रेटिना पातळ होण्याशी जोडली गेली आहे. आणि या चियाला आणखी शक्तिशाली बनवतं ती म्हणजे रक्तातील साखर स्थिर करण्याची आणि शरीरातील पाणी टिकवून ठेवण्याची तिची क्षमता. पाण्यात भिजवल्यावर चिया बिया त्यांच्या विरघळणाऱ्या फायबरमुळे जेलसारखा पदार्थ तयार करतात. ते जेल पचनक्रिया मंदावते, रक्तातील साखरेचे चढ उतार नियंत्रित करते आणि तुमच्या डोळ्यांतील लहान केशवाहिन्यांना ऑक्सिडेटिव्ह प्रेशर टाळण्यास मदतसुद्धा करते. उच्च रक्तातील साखर जरी सौम्य असली तरी तुमच्या रेटिनाच्या मागे असलेल्या नाजूक रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवते. यामुळे सूक्ष्म फाटते किंवा मग दीर्घकाळ सूज येते.
जी बहुतेक ज्येष्ठांना खूप उशीर होईपर्यंत जाणवत नाही. चियाचे विरघळणारे फायबर आणि निरोगी फॅट्स ते नुकसान शांतपणे आणि सातत्याने रोखण्यास मदत करते. चिया सेवन करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 1 ते 2 चमचे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवणे आणि सकाळी स्मूदी, दही किंवा मग ओटमीलमध्ये घालणं. अशा प्रकारे तुमचं शरीर पोषक तत्व अधिक कार्यक्षमतेने शोषून घेतं. ते चिया वॉटर किंवा चिया पुडिंगचा भाग म्हणून पिणे देखील उत्तम काम करतं. फक्त तुम्ही सातत्य ठेवा याची खात्री करा. तुमची दृष्टी एका दिवसात बदलणार नाही, पण कालांतराने तुमच्या रेटिनाची लवचिकता सुधारेल. तिसऱ्या क्रमांकाची बी जी आहे ती बी डोळ्यांचा दाब आणि डोळ्यांचा थकवा यावर इतर कशापेक्षाही जास्त प्रभावीपणे काम करते. पण पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन नक्की दाबा आणि आपल्या मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईबसुद्धा करा. नंबर 3ची बी आहे कळोंजी. तुम्ही कदाचित त्यांना ब्लॅक सीड किंवा ब्लॅक जिरं म्हणून ओळखत असाल, पण कळोंजीच्या बिया वृद्धत्वामुळे येणाऱ्या दृष्टीच्या समस्यांवर सर्वात जास्त संशोधन केलेल्या नैसर्गिक उपायांपैकी एक बनत आहे. त्यांना इतके शक्तिशाली बनवणारे संयुग म्हणजे थायमोक्विनोन. या संयुगामध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी प्रभाव असल्याचे दिसून आले आहे. कळोंजीच्या तेलाने काचबिंदूच्या रुग्णांमध्ये फक्त 6 आठवड्यांमध्ये डोळ्यातील दाब 24% कमी केला आहे. डोळ्यांचा दाब तणावपूर्ण डोकेदुखी किंवा मग टनेल व्हिजन यांसारख्या सुरुवातीच्या लक्षणांशी सामना करणाऱ्या ज्येष्ठांसाठी हा एक मोठा फायदा आहे. कळोंजी डोळ्यांतील रक्ताभिसरण सुधारण्यासाठी देखील ओळखली जाते. खराब रक्ताभिसरण हे वृद्ध प्रौढांमध्ये दृष्टीचा एक छुपा शत्रू आहे. योग्य रक्तप्रवाहाशिवाय रेटिनाला चांगले कार्य करण्यासाठी पुरेसा ऑक्सिजन किंवा पोषक तत्व मिळत नाहीत. कालांतराने यामुळे फोटोरिसेप्टर पेशी खराब होतात. कळोंजी रक्तवाहिन्यांना शिथिल करून आणि नायट्रिक ऑक्साईड वाढवून मदत करते. हे एक संयुग आहे जे धमन्या रुंद करते आणि ऑक्सिजनचा पुरवठासुद्धा वाढवते. तुम्हाला हे घडताना जाणवणार नाही, पण तुमच्या डोळ्यांना तीक्ष्ण राहण्यासाठी अशा खोल आधाराची फार गरज आहे. कळोंजी वापरण्यासाठी तुम्ही एकतर त्या कच्च्या कमी प्रमाणामध्ये चघळू शकता किंवा मग अर्धा चमचा कळोंजीचं तेल कोमट पाण्यासोबत मधासोबत मिसळून तुम्ही घेऊ शकता. अनेक ज्येष्ठांना ते चहामध्ये घालणं किंवा भाजलेल्या भाज्यांवर भुरभुरणं फायदेशीर वाटतं. महत्त्वाची गोष्ट ही आहे सातत्य आणि गुणवत्ता. नेहमी कोल्ड प्रेस तेल किंवा मग संपूर्ण सेंद्रिय बिया निवडा. काही आठवड्यांमध्ये अनेकांना डोळ्यांचा थकवा कमी झाल्यासारखं वाटेल. आता नंबर 2ची जी बी आहे ती प्राचीन संस्कृतीमध्ये दीर्घायुष्याची बी म्हणून ओळखली जाते, ती म्हणजे मेथीचे दाणे.
जर तुमचे डोळे अनेकदा लाल, चिडचिड करत असतील किंवा मग तुम्हाला दृष्टीच्या स्पष्टतेमध्ये हळूहळू घट जाणवत असेल, विशेषतः दुपारच्या वेळी, तर तुमच्या रक्तातील साखर तुमच्या डोळ्यांतील लहान रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवत असू शकते आणि मेथीचे दाणे हा नैसर्गिक उपाय असू शकतो ज्याची तुम्हाला गरज होती पण तुम्हाला माहीत नव्हतं. या लहान सोनेरी बियांचा वापर आयुर्वेदिक औषधांमध्ये शतकानुशतके केला जात आहे, पण आधुनिक विज्ञान आता त्याची दखल घेत आहे. 2021मध्ये झालेल्या इंटरनॅशनल जर्नल ऑफ मॉलिक्युलर सायन्सेसमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये मेथीच्या दैनंदिन सेवनाने रक्तातील ग्लुकोजची पातळी 30%पर्यंत कमी झाल्याचं आणि रेटिनामधील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस लक्षणीयरित्या कमी झाल्याचं दिसून येतं. ही एक मोठी गोष्ट आहे, कारण उच्च ग्लुकोजमुळे ग्लायकेशन होते, जिथे साखरेचे रेणू तुमच्या डोळ्यांतील प्रथिनांना चिकटतात आणि कालांतराने त्यांना हळूहळू खराब करतात. यामुळे मोतीबिंदू, अंधुक दृष्टी आणि अगदी डायबेटिक रेटिनोपॅथीला हातभार लागतो. मेथीचे दाणे ल्युटीनने देखील समृद्ध आहेत. हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे विशेषतः मॅक्युलामध्ये आढळते, तुमच्या डोळ्याचा तो भाग जो तुम्हाला केंद्रीय दृष्टी देतो. ल्युटीन हानिकारक निळा प्रकाश शोषून घेतं आणि तुमच्या रेटिनाला सूर्यप्रकाशापासून वाचवतं. बहुतेक ज्येष्ठांना पुरेसे ल्युटीन मिळत नाही, विशेषतः प्रक्रिया केलेल्या आहारातून, आणि यामुळे त्यांचे डोळे जलद वृद्धत्वासाठी असुरक्षित वाटतात. मेथीचे सर्वोत्तम फायदे मिळवण्यासाठी एक चमचा रात्रभर पाण्यात भिजवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी ते पाणी प्या. तुम्ही बियांची पूड करून आमटी किंवा मग भाजीतही टाकू शकता. काही लोक कडूपणा कमी करण्यासाठी त्यांना हलकं भाजतात, पण कच्ची भिजवलेली आवृत्ती सर्वात प्रभावी आहे. दिवसातून फक्त 1 किंवा 2 चमचे सातत्याने घेतल्यास लक्ष केंद्रित करणं, तीक्ष्णता आणि डोळ्यांचा ताण यात लक्षणीय फरक पडू शकतो, विशेषतः जर तुम्ही स्क्रीन वापरत असाल किंवा मग जास्त वेळ वाचन करत असाल तर. आणि आता नंबर 1ची जी बी आहे ती ज्येष्ठ नागरिकांच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी आतापर्यंत अभ्यासलेली सर्वात शक्तिशाली बी आहे, ती म्हणजे जवस. तुम्ही कदाचित जवस पचनासाठी किंवा हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले असल्याचे ऐकलं असेल, पण 99% ज्येष्ठांना हे माहीत नाही की ते रेटिना, मॅक्युला आणि ऑप्टिक नर्वचे किती शक्तिशालीपणे संरक्षण करतात. खरं तर जवस तुमच्या दृष्टीचे दीर्घकाळ संरक्षण करण्यासाठी कदाचित एकमेव सर्वात महत्त्वाची बी असू शकते. त्यांना खास बनवणारी गोष्ट म्हणजे त्यातील ALA, alpha linolenic acid या वनस्पती आधारित omega 3 फॅटी ॲसिडचे अत्यंत उच्च प्रमाण. तुमचं शरीर ALAचा वापर DHA तयार करण्यासाठी करतं, जो रेटिनाचा संरचनात्मक फॅट आहे. कमी DHAमुळे रेटिना पातळ होणे, कमी कॉन्ट्रास्ट सेन्सिटिव्हिटी आणि मॅक्युलर डिजनरेशन होणे.
अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी उच्च ALA युक्त आहार घेतला त्यांच्यात प्रगत मॅक्युलर डिजनरेशन होण्याचा धोका 40% कमी होता. जवस रक्तदाब कमी करते आणि डोळ्यांना पोषण देणाऱ्या लहान केशवाहिन्यांवरील सूज कमी होते. या केशवाहिन्या नाजूक असतात आणि नुकसानीस बळी पडतात, विशेषतः जेव्हा रक्तातील साखर किंवा रक्तदाब जास्त असतो. जेव्हा त्या सुजतात तेव्हा द्रव रेटिनामध्ये गळू शकतो, ज्यामध्ये अंधुक दृष्टी किंवा अगदी रेटिनाला सूज येऊ शकते. जवस ती दाहक प्रतिक्रिया कमी करून आणि रक्तवाहिन्यांना एक संरक्षक आवरण प्रदान करून काम करते. पण इथे एक अट आहे, अख्खे जवस पचायला कठीण असतात आणि जोपर्यंत ते दळलेले नाही तोपर्यंत तुम्हाला त्यांचे पोषक तत्व मिळणार नाहीत. नेहमी दळलेला जवसच निवडा, तो ताजा असताना वापरा. तुम्ही एक मोठा चमचा दह्यामध्ये मिसळू शकता, स्मूदीमध्ये घालू शकता किंवा सूप किंवा ओटमीलमध्ये भुरभुरू शकता. त्याला उच्च तापमानामध्ये शिजू नका, कारण त्यामुळे त्यातील तेल नष्ट होते आणि ते ताजे ठेवण्यासाठी नेहमी फ्रीजमध्ये ठेवा. दैनंदिन वापराने बहुतेक ज्येष्ठ नागरिक दृष्टी अधिक स्पष्ट झाल्याचे, डोळ्यांचा ताण कमी झाल्याचे आणि कोरड्या डोळ्यांच्या बाबतीत अश्रूंचे उत्पादन सुधारल्याचे सांगतात. ही एक लहान बी आहे ज्यात प्रचंड संरक्षक शक्ती आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ज्येष्ठ नागरिक या सातही बिया एकाच दैनंदिन जेवणामध्ये कशा समाविष्ट करू शकतात, जेणेकरून डोळ्यांचे जास्तीत जास्त संरक्षण, रक्तातील साखरेला आधार आणि दीर्घकालीन दृष्टीची ताकद मिळेल, तेही कोणत्याही त्रासाशिवाय. उत्तर हे आहे, या दृष्टी वाचवणाऱ्या बिया तुमच्या जीवनात आणण्यासाठी तुम्हाला 7 वेगवेगळे जेवण किंवा क्लिष्ट पाककृतींची गरज नाही. खरं तर तुम्ही एक साधा शक्तिशाली नाश्ता बनवू शकता जो तुमच्या शरीराला त्या पोषक तत्वांनी भरेल ज्यासाठी तुमचे डोळे भुकेले आहेत. ते कसं करायचं तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. एक लहान वाटी घ्या, साखर न घातलेलं दही घ्या आणि हे तुम्हाला एक क्रीमी बेस देईल ज्यात निरोगी फॅट्स आणि प्रोबायोटिक्स आहेत जे ल्युटीन आणि ALA सारख्या फॅट सोल्युबल पोषक तत्वांना शोषण्यास मदत करतात. आता त्यात एक मोठा चमचा दळलेला जवस घाला. हे तुमच्या डोळ्यांचे रेटिनाच्या नुकसानीपासून सर्वोत्तम संरक्षण आहे. एक चमचा चिया बिया घाला, ज्या तुम्ही रात्रभर थोड्या पाण्यात भिजवून जेलसारख्या बनवल्या आहेत. यामुळे शरीरामध्ये पाणी टिकून राहतं आणि साखरेचे चढ उतार कमी होतात. रक्ताभिसरण आणि डोळ्यांच्या दाबाच्या समर्थनासाठी अर्धा चमचा कळोंजीची पूड घाला. त्यामुळे एक चमचा भिजवलेले नंतर मेथीचे दाणे घाला. पाणी काढून टाका आणि थेट दह्यामध्ये मिसळा. त्याचा कडूपणा दह्यामुळे थोडा कमी होतो. आता व्हिटॅमिन ई आणि झिंकसाठी एक चमचा सूर्यफुलाच्या बिया आणि थोडीशी बडीशेप पूड किंवा मग अख्खीसुद्धा घालू शकता. सर्वात शेवटी एक चमचा भोपळ्याच्या बिया टाका. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही त्यात ताज्या आंब्याचा काही फोडी किंवा जांभळं घालू शकता, जे अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतात. आता तुमच्याकडे एक सोपा चविष्ट दृष्टी सुधारणारा नाश्ता तयार होत आहे, जो तुमच्या डोळ्यांना आवश्यक असलेल्या सातही बियांनी परिपूर्ण आहे. तुम्हाला अधिक लक्ष केंद्रित, अधिक उत्साही वाटेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या डोळ्यांना विज्ञानाने सिद्ध केलेले खरे संरक्षण देत आहात. हे सातत्याने खा आणि तुम्ही फक्त नाश्ता करत नाही, तर तुम्ही चमचा चमचा करून तुमची दृष्टी पुन्हा निर्माण करत आहात. जर तुम्ही इथपर्यंत पोहोचलाच आहात आणि तुम्ही डोळ्यांचं आरोग्य गांभीर्याने घेत आहात, तर तुमच्या 60, 70 आणि त्यापुढील वयात तुमची दृष्टी टिकवण्यासाठी नेमकी हीच गोष्ट आवश्यक आहे. आज मी तुम्हाला या बिया खाण्याचा फायदे सांगितलेले आहेत. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.